नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन आलो, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे बघा चाळीसावा. या पाठमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार तेवीसला ज्या पद्धतीचे प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचे प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवीन प्रश्न तुम्हाला पाहावयास मिळतील. तर पहिला प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, अठराव्या लोकसभेचे पहिले अधिवेशन केव्हापासून सुरू होणार आहे? मित्रांनो, नुकतंच भारतामध्ये अठराव्या लोकसभेसाठी निवडणूक पार पडली, ज्यामध्ये एन डी एने सर्वाधिक जागा जिंकल्या त्या दोनशे ब्याण्णव आणि इंडियाने जिंकल्या दोनशे बत्तीस. टोटल निवडणूक पार पडली होती पाचशे त्रेचाळीस जागांसाठी. त्यामध्ये सर्वाधिक एका पक्षांच्या जागा जर विचारल्या तर त्या दोनशे चाळीस या बी जे पीने जिंकल्यात बघा दोनशे चाळीस. त्यानंतर दुसऱ्या पक्षाचा विचार केला तर नव्याण्णव जागा ह्या काँग्रेस या पक्षाने जिंकलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघासाठी निवडणूक पार पडली, त्यामध्ये सर्वाधिक जागा जिंकल्या काँग्रेसने तेरा आणि बी जे पी आणि शिवसेना या पक्षाने जिंकल्या प्रत्येकी नऊ नऊ. यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक महाविकास आघाडीच्या जागा आल्या तीस आणि महायुतीच्या जागा आल्या सतरा. हे झालं रिव्हिजन म्हणून आपण ते पाहिलेलं आहे. आता प्रश्नाकडे वळूया. तर प्रश्न आहे, अठराव्या लोकसभेचे पहिले अधिवेशन केव्हापासून सुरू होणार आहे? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ, चोवीस जून दोन हजार चोवीस पासून अठराव्या लोकसभेचे पहिले अधिवेशन हे सुरू होणार आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत कोणत्या दिवशी लागू करण्यात आले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती, म्हणजेच जे काही जयंती साजरी केली जाते बघा एकोणीस फेब्रुवारीला, तर त्याचे औचित्य साधून एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी बघा जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत म्हणून महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आले होते. आता ते लागू करण्यात आलेले, तर हे जय जय महाराष्ट्र माझा हे गीत ज्याचे गा गीतकार कोण आहेत किंवा ज्यांनी लिहिलेले को-, कोणी लिहिलेले आहे, तर त्याचं नाव आहे राजा बडे. राजा बडे यांनी ते लिहिलेले गीत आहे. त्यानंतर गायलेले कोणी आहे तर शाहीर साबळे, शाहीर साबळे यांनी ते गायलेले आहे. ते गाणे गाण्याचा कालावधी किती आहे तर एक पॉईंट एक्केचाळीस असा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो परीक्षेमध्ये. तर महाराष्ट्राच्या राज्यगीताचा एकूण कालावधी किती आहे तर एक पॉईंट एक्केचाळीस असा ऑप्शन तुम्हाला परीक्षेमध्ये दिसला जाईल. तर त्याचं योग्य उत्तर असेल एक पॉईंट एक्केचाळीस.
तिसरा प्रश्न आहे, संसदेचे वरिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणते आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क राज्यसभा. राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. राज्यसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर जगदीप धनखड हे राज्यसभेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. आता राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे अध्यक्ष असतात. आता भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड, म्हणजेच राज्यसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण? तर जगदीप धनखड. लोकसभेचे सध्याचे अध्यक्ष आहेत ओम बिर्ला. आता बहुतेक चेंज होतील, ते नसतील, ज्यावेळी ते चेंज होतील त्यावेळी आपण आउट अपडेटनुसार तो प्रश्न घेऊया. सध्या तरी ओम बिर्ला हे आहेत. संसदेचे कनिष्ठ सभागृह हे लोकसभा असते, वरिष्ठ सभागृह राज्यसभा असते. तसंच महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर विधान परिषद हे महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह असते. कनिष्ठ सभागृह विचारलं तर विधानसभा हे महाराष्ट्र राज्याचे कनिष्ठ सभागृह असते. विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर आणि तसेच हे सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष देखील आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा कोणता आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड मुंबई उपनगर हा महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक येतो मुंबई शहराचा, त्यानंतर तिसरा क्रमांक येतो ठाणे या शहराचा. दुसरा क्रमांक मुंबई शहर, पहिला क्रमांक मुंबई उपनगर. पुढचा पाचवा प्रश्न आहे, जून सतराशे सत्तावन्नच्या टिंबटिंब लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला. ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ. माहिती असेल तुम्हाला तर जून सतराशे सत्तावन्न साली जी काही प्लासीची लढाई झाली तर त्यामध्ये भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला. आता ही प्लासीची लढाई सतराशे सत्तावन्न साली झाली तर ती कोणात झाली होती? तर ईस्ट इंडिया कंपनी व सिराज उद्दौला, ईस्ट इंडिया कंपनी व सिराज उद्दौला या दोघांदरम्यान झाली होती सतराशे सत्तावन्नची प्लासीची लढाई. सहावा प्रश्न आहे, मानवी शरीरातील कोणत्या पेशींना संरक्षक पेशी अटले असे म्हटले जाते? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ पांढऱ्या रक्तपेशी. तर मानवी शरीरातील पांढऱ्या रक्तपेशींना संरक्षक पेशी असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, फॅटमध्ये विरघळणारे विटामिन कोणते किंवा जीवनसत्व कोणते? तर पर्याय अ जीवनसत्व अ किंवा जीवनसत्व ए हे फॅटमध्ये विरघळणारे विटामिन आहे. याच्यामुळे कोणता आजार उद्भवू शकतो? तर रातांधळेपणा. रातांधळेपणा हा बघा जीवनसत्व अ च्या अभावामुळे होणारा आजार आहे. जीवनसत्व ब च्या अभावामुळे होणारा आजार कुठला? तर बेरी बेरी हा आजार आहे. क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी हा आजार होतो.
पुढचा आठवा प्रश्न आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती समिती नेमली होती? हा प्रश्न पोलीस भरती दोन हजार तेवीसला पडलेला होता. आतापर्यंत घेतले ते सर्वच पडलेले आहेत, पण हा I am P प्रश्न आहे. तर त्यावेळी पर्याय ब के पी बक्षी समिती जी काही आहे तर ती नेमली होती कशासाठी? तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने के पी बक्षी ही समिती नेमली होती. पुढचा नववा प्रश्न आहे, भारतात तयार झालेल्या पहिल्या उपग्रहाचे नाव काय आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क आर्यभट्ट. तर भारतात तयार झालेल्या पहिल्या उपग्रहाचे नाव काय आहे? तर आर्यभट्ट. आर्यभट्ट असे त्याचे नाव आहे. आणि पहिला स्वदेशी बनावटीचा आर्यभट्ट हा उपग्रह कोणत्या वर्षी प्रक्षेपित करण्यात आला होता? तर एकोणीसशे पंच्याहत्तर साली तो प्रक्षेपित करण्यात आला होता. कोणत्या वर्षी? तर एकोणीसशे पंच्याहत्तर साली तो प्रक्षेपित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? ज्याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल पर्याय ड जयपूर हे राजस्थानमधील शहर आहे आणि याच शहराला भारतातील गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. आता पर्याय ब दिसतो लखनौ. तर लखनौ या शहराला नवाबांचे शहर असे म्हटले जाते. लखनौ या शहराला अहमदाबादला म्हटले जाते भारताचे मँचेस्टर म्हणून अहमदाबाद शहराला म्हटले जाते. तसेच महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? तर इचलकरंजी. इचलकरंजी या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हटले जाते. आता इचलकरंजी महाराष्ट्राची कितवी महानगरपालिका बनली आहे? तर अठ्ठावीसावी महानगरपालिका बनली आहे. एकोणतीसावी आहे जालना. सध्या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिका आहेत आणि एकोणतीसावी कुठली? तर जालना. त्यानंतर कोलकाताला म्हटले जाते सिटी ऑफ जॉय म्हणजेच आनंदाचे शहर म्हणून कोलकाता हे शहर ओळखले जाते. पुढचा अकरावा प्रश्न आहे, एकलहरे हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये आहे एकलहरे हे औष्णिक विद्युत केंद्र. तारापूरचं कुठे आहे? तर महाराष्ट्र आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आहे तारापूर. पुढचा प्रश्न आहे बारावा, भारतरत्न सन्मान प्राप्त होताना पहिले विदेशी भारतीय नागरिक कोण आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब खान अब्दुल गफार खान असे त्यांचे नाव आहे, जे भारतरत्न सन्मान प्राप्त होताना पहिले विदेशी भारतीय नागरिक आहेत. पुढचा तेरावा प्रश्न आहे, भारतीय रुपयाचे चलन चिन्ह कोणी डिझाईन केलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड उदय कुमार. उदय कुमार यांनी भारतीय रुपयाचे चलन चिन्ह हे डिझाईन केलेले आहे. तर हे भारतीय च रुपया चलन हे बघा पंधरा जुलै दोन हजार दहा रोजी भारत सरकारतर्फे हे चलन जाहीर करण्यात आले होते. केव्हा तर दोन हजार दहा रोजी, पंधरा जुलै दोन हजार दहा रोजी भारत सरकारतर्फे हे चलन जाहीर करण्यात आले होते, ज्याचे डिझाईन केले होते उदय कुमार यांनी. पुढचा चौदा प्रश्न आहे, कथकली नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा शास्त्रीय नृत्य प्रकार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, केरळ. केरळ या राज्याचे शास्त्रीय नृत्य प्रकार आहे बघा कथकली. कर्नाटकचा आहे यक्षगान, त्यानंतर तमिळनाडूचे आहे भरतनाट्यम आणि उत्तर प्रदेशचे आहे कथक. दोघांमध्ये कन्फ्यूज होऊ नका, कथक आहे उत्तर प्रदेशचे आणि कथकली आहे केरळचे. कर्नाटकचे आहे यक्षगान, तमिळनाडूचे आहे भरतनाट्यम, महाराष्ट्राचा आहे लावणी, त्यानंतर गुजरातचे आहे गरबा, राजस्थानचे आहे घुमर आणि आंध्र प्रदेशचे आहे कुचिपुडी. पंधरावा प्रश्न आहे, भारतात राष्ट्रीय बालिका दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, चोवीस जानेवारीला भारतात राष्ट्रीय बालिका दिवस हा साजरा केला जातो. अकरा ऑक्टोबरला केला जातो आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. आंतरराष्ट्रीय बालिका दिवस हा अकरा ऑक्टोबरला साजरा केला जातो. चोवीस जानेवारीला भारतात राष्ट्रीय बालिका दिवस साजरा केला जातो. पाच जूनला जागतिक पर्यावरण दिन हा साजरा केला जातो. त्यानंतर चौदा नोव्हेंबरला राष्ट्रीय बाल दिवस हा साजरा केला जातो. पुढचा सोळावा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी कोणता इंग्रज वकील हा उपस्थित होता? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, हेनरी ऑक्झिंडेन हा जो काही इंग्रज अधिकारी आहे तर तो त्यावेळी उपस्थित होता. आता राज्याभिषेक कोणत्या गडावर किंवा किल्ल्यावर झाला तर रायगडावर. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झाला होता. तर तो कोणी केला होता तर गागा भट्टांनी. गागा भट्टांनी राज्याभिषेक केला होता. आणि याच वेळेस बघा अष्टप्रधान मंत्रिमंडळ देखील नेमण्यात आले होते. आता पुढचा पाठ असणार आहे चालू घडामोडीचा. यामध्ये अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण जे काही दिवसाचे पाहतो ते असणार आहेत. त्याचा पाठ असणार आहे एकशे तिसावा. यामध्ये सोळा जून दोन हजार चोवीसचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण इथे कव्हर करणार आहोत. पहिलाच प्रश्न आहे दोन हजार चोवीस साहित्य दोन हजार चोवीसचा साहित्य अकादमीचा मराठी भाषेतील युवा साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? ज्याचा योग्य उत्तर आहे पर्याय क, देवीदास सौदागर. देवीदास सौदागर यांना तो जाहीर झालेला आहे. कोणत्या कादंबरीसाठी तर उसवन.
उसवन या कादंबरीसाठी त्यांना जाहीर झालेला आहे. आता दोन हजार चोवीसचा बालसाहित्याचा अकादमी साहित्य अकादमीचा बालसाहित्याचा पुरस्कार हा कोणास जाहीर झाला? तर भारत सासने. पंच्याण्णवे जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले होते उदगीर लातूर या ठिकाणी, तर त्याचे ते अध्यक्ष होते आणि यांनाच दोन हजार चोवीसचा साहित्य अकादमीचा बालसाहित्याचा पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. कोणत्या कादंबरीसाठी? तर समशेर आणि भूतबंगला. समशेर आणि भूतबंगला यासाठी बालसाहित्याचा पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. युवा साहित्याचा पुरस्कार देवीदास सौदागर. कोणत्या जिल्ह्याचे आहेत हे देवीदास सौदागर? तर धाराशिव या जिल्ह्याचे आहेत. त्यानंतर पर्याय ड दिसतो तुम्हाला के व्यंकटेश. तर के व्यंकटेश यांना इंग्रजीसाठी साहित्य अकादमीचा पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. यावर किती भाषेतील लेखकांना युवा पुरस्कार हा जाहीर झालेला आहे साहित्य अकादमीचा? तर चोवीस चोवीस वेगवेगळ्या भाषेतील लेखकांना युवा पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात स्ट्रेप्टोकोकस टॉक्झिक शॉक सिंड्रोम नावाचा आजार हा आढळून आलेला आहे? पर्याय ब जपान. जपान या देशात स्ट्रेप्टोकोकस टॉक्झिक शॉक सिंड्रोम ना या नावाचा आजार हा आढळून आलेला आहे. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पहिली शाश्वत विकास विकास शिखर परिषद कोठे होणार आहे? पर्याय ड कोल्हापूर. कोल्हापूर या ठिकाणी पहिली शाश्वत विकास परिषद ही होणार आहे. चौथा प्रश्न आहे, भारत देश खोल समुद्रातील मोहीम राबवणारा कितवा देश ठरणार आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब सहावा. सहावा देश हा ठरणार आहे जो समुद्रातील मोहीम राबवणारा ठरणार आहे. पाचवा प्रश्न आहे, A fly on the R B I wall a fly on the R B I wall हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? पर्याय ड अल्पना किलावाला. अल्पना किलावाला यांनी ते लिहिलेले आहे, A fly on the R B I wall. सहावा प्रश्न आहे, युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब जर्मनी. जर्मनी या देशात युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस ही आयोजित करण्यात आलेली आहे. सातवा प्रश्न आहे, उत्तर प्रदेशमधील कोणते शहर देशात सर्वात उष्ण शहर ठरलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड प्रयागराज. प्रयागराज हे जे काही उत्तर प्रदेशमधील शहर आहे तर ते देशातील सर्वात उष्ण शहर ठरलेले आहे. किती उष्णता आहे? तर शेहेचाळीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअस एवढी तेथे उष्णता ही नोंदवली गेली आहे.
आठवा प्रश्न आहे, अठराव्या मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? ज्याचा योग्य उत्तर आहे पर्याय ड, सुबय्या नल्लमुथू. सुभय्या नल्लमुथू यांना अठराव्या मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार ने बघा सन्मानित किंवा प्रदान करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चोवीस जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आज जरा जास्तच घाई झाली त्यावेळी त्यासाठी जरा माफी असावी, मी जास्त काही माहिती काढलेली नाही. पुढच्या व्हिडिओपासून पुन्हा रेग्युलर पद्धतीने माहिती काढू. आज जरा घाई असल्या कारणाने जरा नमतं घेतलेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.